वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतानाचा महिलांचा प्रवास खडतर ठरलाय. रस्ते रुंदीकरणात अनेक महाकाय वटवृक्षांची कत्तल झाली, तर वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने अनेक ठिकाणी वटवृक्ष उन्मळून पडले. त्यामुळे शहरात वटवृक्षांची संख्या अत्यल्प झाली आहे. ठराविक ठिकाणी वटवृक्ष असल्याने तेथे वड पूजनासाठी महिलांची मोठी गर्दी झाली आहे. नवनाथ मंदिराजवळील जिल्हा परिषद शाळेत जुना वटवृक्ष असून दरवर्षी वटपौर्णिमेला महिला वृक्षाची पूजा करण्यासाठी गर्दी करतात. मात्र शाळेच्या नवीन इमारतीचे काम झाल्यानंतर बांधकाम साहित्य, फरशी आणि विटांचे साम्राज्य वटवृक्षाच्या अवतीभोवती पसरल्याचं पाहायला मिळालं. पूजेसाठी आलेल्या काही महिलांनी ते साहित्य तेथून बाजूला हटवून वडाचे पूजन केले. वटवृक्षाला प्रदक्षिणा घालताना महिलांना अडचणींचा सामना करावा लागला. तुटक्या फरशा आणि विटा असल्याने त्यातून मार्ग काढत महिलांनी वडाला फेऱ्या मारल्या. या खडतर मार्गामुळे महिलांना दुखापत होण्याची देखील शक्यता होती. खरं तर शाळा प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराने उर्वरित बांधकाम साहित्य तेथून दुसरीकडे हलवणे अपेक्षित होते. मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं गेल्याने वटवृक्ष पूजनावेळी महिलांना मोठा त्रास सहन करावा लागलाय.
नेमकी काय परिस्थिती होती आधी तुम्ही आला त्यावेळेस इथं?
सारे चिटकेलं होतं, एवढ्या बाजूला केल्या मी झाडून काढलं.
काय त्रास होतोय महिलांना आता इथं पूजा करता?
हा, त्यांना घर का मारता येत नाही ना, त्यांना फेरी ते मारता आली पाहिजे ना.
आज सर्वत्र सकाळपासूनच वटपौर्णिमेचा उत्साह दिसून येतोय. वटपौर्णिमेच्या दिवशी अखंड सौभाग्य आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला वटवृक्षाचे पूजन करतात. राहाता शहरात ठिकठिकाणी महिला वटवृक्षाचे पूजन करून वृक्षाला प्रदक्षिणा घातली. जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी प्रार्थना करतानाचं चित्र पाहावयास मिळालं. वटवृक्ष पूजनानंतर हळद कुंकू लावून महिलांनी एकमेकींची ओटी भरली आणि उखाणेही घेतले.
तिरंगी झेंड्याला तीन रंग जोडले, याला पाटलासाठी आई बाप सोडले.
हजाराचा शालू, पाचशेचा पदर, संतोषरावांनी ती ठेवली नजर तर माझ्या डोक्यावर पदर.
गजानन शांत. विजयरावांचं नाव घेते हो माझी मुलगी.
वृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, केदाररावांचं नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास.
पौर्णिमेला वटपौर्णिमेला मारले मी फेरे सात. मनोजराव मन मनोजराव तुमच्याशी आहे माझी सात जन्माची गाठ.
प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.